हॅलो मैत्रिणींनो, नमस्कार. आज आपण लाल मिरच्याचा ठेचा बनवणार आहोत. तर यासाठी मी ह्या माझ्या गावाकडून छान लाल मिरच्या आणलेल्या आहे. ह्या आता आपण स्वच्छ निवडून घेणार आहोत आणि मग आपण त्याचा ठेचा बनवणार आहोत. चला तर मैत्रिणींनो, आज आपण मराठवाडा स्पेशल अगदी लाल मिरच्यांचा झणझणीत असा ठेचा बनवणार आहोत. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. 250 ते 300 ग्रॅम लाल मिरच्या, 1 वाटी लसूण, 1 वाटी शेंगादाणे, 1 वाटी कोथिंबीर मी ही छान बारीक कट करून घेतलेली आहे आणि चवीनुसार मीठ. इकडे कढई छान तापलेली आहे. यामध्ये आपण शेंगादाणे भाजून घेणार आहोत. हे आपण 2 ते 3 मिनिट भाजायचे आहे. हे आपल्याला जास्त भाजायचे नाही. शेंगादाणे आपले हे छान भाजून झालेले आहे. हे मी 2 मिनिट भाजून घेतलेले आहे. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. हे आपण थोडेसे थंड होऊ देऊया. मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे शेंगादाणे घालून घेतलेले आहे. ते आता व्यवस्थित थंड झालेले आहे. त्यामध्ये आपण आता लसूण घालून घेऊया. यामध्ये आपण अर्धी वाटी प्रथम लसूण घालून घेऊया. त्यामध्ये आपण अर्ध्याच मिरच्या घालून घ्यायच्या आहे. हे आपल्या मिरच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये बसणार नाही, त्यामुळे आपण हे दोनदाच करणार आहोत. आता आपण हे छान फिरून घेणार आहोत. लसूण, लाल मिरच्या, शेंगादाणे आपण हे मिक्सरला छान जाडसर वाटून घेतलेले आहे. आता आपण हे छान कढईमध्ये फ्राय करून घेणार आहोत. चला तर आता आपण इकडं कढई गरम करायला ठेवलेली आहे. आता आपण कढईमध्ये तेल घालून घेऊया. मी 1 वाटी तेल घेतलेलं आहे. यामध्ये आता आपण कोथिंबीर घालून घेणार आहोत. कोथिंबीर ही ओलसर असते, त्यामुळे आपण ही गरम तेलामध्ये घालून घ्यायची आहे, म्हणजे आपली चटणी ही टिकते. ओलसर जर तुम्ही कढई त्यात घातली तर तुमची चटणी खराब होऊ शकते. 2 मिनिट आपण ही छान परतून घेणार आहोत. आता कोथिंबीर आपली ही छान फ्राय झालेली आहे. यामध्ये आता आपण लाल मिरच्याचं वाटण घालून घेऊया. 3 मिनिट आपण 6 ते 7 मिनिट छान परतून घेणार आहोत.
अशा पद्धतीने आपण सर्व याच्यात लाल मिरच्याची ठेचा घालून घेणार आहोत. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेणार आहोत. मी इथे 1.5 चमचा मीठ घातलेला आहे. छान याला परतून घेऊया. अशा पद्धतीनं तुम्ही लाल मिरच्याचा ठेचा नक्की करून बघा. अगदी चटपटीत असा हा ठेचा तयार होतो आणि आपल्याला हा महिनाभर टिकतो. तयार झाला आपला अतिशय झणझणीत असा लाल मिरच्याचा ठेचा. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. अशा पद्धतीनं तुम्ही नक्की करून बघा. कशी वाटली माझी रेसिपी कमेंट करून नक्की कळवा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.